एकीकडे उद्धव राज एकत्र येणार असल्याच्या चर्चांना वेग आलेला असताना दुसरीकडे मात्र युतीपूर्वीच नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक रंगलीय. मनसेचे संदीप देशपांडे भाजपचं काम करतायत, भाजपने त्यांना कामाला ठेवले, ठाकरे बंधूंचं वाटोळं करू नका असा थेट हल्लाबोल ठाकरेंच्या शिवसैनिकाने केलाय. संदीप देशपांडे, Sharad Koli तुफान भिडले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
संदीप देशपांडे यांनी मनसेचं पद घेतलंय आणि भाजपाचं काम करतोय. संदीप देशपांडे याच्या पोट पोटात आता धडा उठलेला आहे, पोटात दुखायला लागलेला आहे. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार म्हणल्यानंतर भाजपानं संदीप देशपांडे यांना <coughs> याला कामाला लावलेला आहे आणि म्हणून संदीप देशपांडेच्या तोंडून भाजपाची भाषा निघत आहे. परंतु महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला, मनसे सैनिकाला, शिवसैनिकाला, सर्व मनसेच्या नेत्यांना आणि शिवसेनेच्या नेत्यांना असंच वाटतंय की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र यावं. फक्त एकमेव माणूस आहे की संदीप देशपांडे, त्याला वाटतंय की शिवसेना, उद्धव साहेब आणि मनसे राजसाहेब दोघं एकत्र भाऊ येऊन ही त्याच्या मनात इच्छा आहे. परंतु असे किती जरी या कावळ्यानं श्राप दिला तर युती ही होणार, उद्धव साहेब राजसाहेब एकत्र येणार. संदीप देशपांडे याला भाजपनं आता कामाला ठेवलेलं आहे. रोज उठलं का सुटलं फक्त काहीतरी बोलायचं, चुकीच्या पद्धतीने बोलायचं आणि यांच्यात कशा पद्धतीने दरी निर्माण होईल ही बघतोय. परंतु दोन्ही भाऊ आता एकत्र येणार म्हणजे येणार हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आणि शिवसैनिकांच्या आणि मनसे सैनिकांच्या मनात असल्यामुळं आता संदीप देशपांडेला कुणी कुत्रं विचारणार नाही. कृपया संदीप देशपांडे साहेब, तुमची उंची तेवढी नाही, तुम्ही छोटासा कार्यकर्ता आहात, तुम्ही असं बोलायला जाऊ नका. तुमच्यापेक्षा आम्हाला चांगलं बोलायला येतं, आम्ही बोलल्यानंतर तुमची झोप उडेल. भाजपाचं स्क्रिप्ट संदीप देशपांडे वाचून जाऊ. ते दोन्ही भावांचं एकत्र येऊ दे, त्यांची युती होऊ दे, त्यांचं चांगलं चालू दे. तू त्यांच्या वाटूळ करायच्या भानगडीत पडू नको. तू तुझा तुझी लायकी तुझी ज्यावेळेस मनसे सैनिक आणि शिवसैनिक धावतील त्यावेळेस तू कोपर कुठल्या कोपऱ्यात पडशील तुझी तुला कळणार नाही. त्याच्यामुळे तू आता इथून पुढच्या काळात तू गप्प बसण्याचं काम करावं.
टीका करणारे कोण आहेत? आता मी जेव्हा युट्यूबवर वगैरे सगळ्या गोष्टी येतात तेव्हा खाली खूप असतात, हा भाजपचा दलाल आहे, हा भाजप हा भाजपचा हे आहे. ज्यांच्याबरोबर एकोणीस वर्ष मी राहिलो त्या राजसाहेबांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे मला माहिती आहे. त्यामुळे असल्या भुंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल मी विचार करायची मला गरज नाही. आणि कोळीसारखे लोक ज्यांनी आयुष्यात महिलांचा कायम अनादर केलेला आहे ते माझ्या बायकोबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल आता बोलायला लागले. म्हणजे एवढं शिवसेनेचं फ्रस्ट्रेशन आलंय की ते आता माझ्या कुटुंबावर यायला लागले. मी आयुष्यात नेहमी एक गोष्ट पाळलेली आहे, मी राजकारणाच्या वेळेला राजकीय व्यक्तींबद्दलच बोललेलो, कोणाच्या कुटुंबाबद्दल बोललेलो नाही. तर सगळ्यांनी ही रेड लाईन पाळली पाहिजे.
आणि माझी बायको, माझी पत्नी ही एमपीएससी पास होऊन सरकारी सेवेत आहे. ती काँग्रेसच्या काळातही होती, उद्धव ठाकरेंच्याही काळात होती आणि आता भाजपच्याही सरकारच्या काळात आहे. त्यामुळे आणि ती दहावीलाही मेरिटला होती, बारावीलाही मेरिटला होती. त्यामुळे ती कोणाच्या तरी मेहरबानी ती तिथे नोकरी करते. हे जे काय कोळी म्हणाले, त्यामुळे त्यांच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन आणि शिवसेनेच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन घडतंय. आणि आम्ही आजपर्यंत कधी कोणाच्याही कुटुंबावर गेलेलो नाही, हे शिवसेनेने भान बाळगावं. आम्ही रेड लाईन पाळली आहे, तुम्ही पाळा. तर आम्ही पाळायची सोडली तर मग खूप गोष्टी वेगळ्या घडतील.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.